या योजनेचा चालू व्याजदर आठ पूर्णांक वीस टक्के आहे, म्हणजे एक लाखावर दरवर्षी किमान आठ हजार दोनशे रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळेल, कारण व्याज तुम्हाला वार्षिक चक्रवाढ पद्धतीने मिळतं. बरं, हे सगळं व्याज आयकर कायद्यानुसार पूर्णपणे करमुक्त आहे हे आपण मगाशी बघितलंच, त्यामुळे जो फायदा होईल तो शंभर टक्के फायदा असेल. आता आपण बघूया दरवर्षी किती पैसे भरले तर मुदतीच्या शेवटी किती परतावा मिळेल. जर तुम्ही दरवर्षी दोनशे पन्नास रुपये भरलेत तर तुम्हाला एकवीस वर्षानंतर म्हणजे मुदत पूर्ण झाल्यावरती एकूण व्याज आठ हजार दोनशे वीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा अकरा हजार नऊशे सत्तर रुपये मिळेल. जर तुम्ही दरवर्षी पाचशे रुपये भरलेत तर तुम्हाला एकूण व्याज सोळा हजार चारशे चाळीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा तेवीस हजार नऊशे चाळीस रुपये मिळेल. जर तुम्ही दरवर्षी एक हजार रुपये भरलेत तर तुम्हाला एकूण व्याज बत्तीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये मिळेल आणि एकूण परतावा सत्तेचाळीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये मिळेल. जर तुम्ही वार्षिक रक्कम बारा हजार रुपये भरली तर तुम्हाला एकूण व्याज तीन लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे सत्तर रुपये मिळेल आणि एकूण परतावा पाच लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तर रुपये मिळेल. याचबरोबर तुम्ही चोवीस हजार रुपये दरवर्षी भरलेत, छत्तीस हजार रुपये भरलेत आणि अठ्ठेचाळीस हजार रुपये दरवर्षी भरलेत तर किती व्याज आणि किती परतावा मिळेल हे या तक्त्यामध्ये बघू शकता. जर आपण या योजनेतली वार्षिक सगळ्यात जास्त रक्कम म्हणजे दीड लाख रुपये दरवर्षी भरले तर तुम्हाला एकूण व्याज एकवीस वर्षांनंतर एकोणपन्नास लाख बत्तीस हजार एकशे एकोणीस रुपये मिळेल आणि एकूण परतावा एकाहत्तर लाख ब्याऐंशी हजार एकशे एकोणीस रुपये एवढा मिळेल आणि हा सगळा परतावा करमुक्त आहे.